नमस्कार, मी Kishor Chandane, Ethical Success Education System India या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज आपण माती वाचवा शेती वाचवा या अभियानाअंतर्गत होळकरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी एक समीर खवले यांच्या प्लॉटवर आले. भेंडी हा प्लॉट आहे. तर आपले डिस्ट्रीब्युटर आहेत आणि त्यांनी भेंडी, त्याच्यानंतर आतमध्ये आणखी एक फूल घेतलेलं आहे आणि बाहेरच्या बाजूला जर का बघितलं तर मका पण घेतलेली आहे. तिन्हीचा आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा काय अनुभव आला आपण त्यांच्याशी जरा चर्चा करूया. ओके, नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, समीर दिलीप खवले.
बरं, ठीक आहे. आणि सनीचे डिस्ट्रीब्युटर कधीपासून आहात?
एक वर्षापासून
एक वर्षापासून. बरं, आणि काय काय प्रोडक्ट वापरले आणि कशाचा प्लॉट आहे तुमचा?
आपण भेंडीचा प्लॉट केलेला आहे.
त्याच्यात आणखी काय काय लावले?
आस्टर आहे त्याच्यामध्ये.
फुल लावले.
हो, फुल.
आणि ह्या बाजूला काय लावले तुम्ही?
ह्या साईडला मका घेतलेली.
मका पण लावले. बरं, काय काय प्रोडक्ट वापरले तुम्ही?
आपण भेंडी नाही भेंडी आस्टर आणि मक्यासाठी सॉईल केअर सनगार्ड हे पाण्यातून घेतलं आणि त्यानंतर फवारणीसाठी सन मॅजिक सनबूस्ट आणि सनस्टिक त्याचा स्प्रे घेतलेला आहे.
हां, ओके, बर,
तर स्प्रे घेतल्यानंतर आहे ना त्याला जो फुटवा निघालेला आहे, आजपर्यंत कधी म्हणजे अगोदर जी भेंडी केली होती ना याला कधीच फुटवा नव्हता भेंडीला.
दाखवा बरं कसा आला फोटो तुमचा, कसा आहे फोटो जरा दाखवा बरं.
हे बघा, इथं खालनं जे फुटवा निघालेला आहे ना प्रत्येक याला भेंडी लागलेली.
आणखी?
आणि मेन म्हणजे त्याला ना मावा होतो जास्त करून, तर माव्यासाठी ना सुपर स्ट्रायकर आणि निम ऑइल हे आपण फवारलेले आणि सनस्टिक.
ओके, मी प्रिव्हेंटिव्ह वापरले, म्हणजे तुमचं भेंडी आता कुठल्याही रोगाला किंवा किडीला बळी नाही पडली.
हो, कशालाच नाही, कशाला कीड तर आलीच नाही, मावा बी आलाच नाही, कारण का मावा येण्याच्या अगोदरच फवारणी केलेली होती.
ओके, बरं, म्हणजे एवढं वातावरण बिघडलेलं होतं, पाऊस जास्त झाला तरी पण काही फरक नाही पडला.
हो, आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्त काय रोग होतो. तर फवारणीच्या नंतर आहे ना असं काही प्रॉब्लेम आलेला नाही दुसरा.
ठीक आहे. आणि आस्टरला काय जाणवं दाखवताल तुमच्या आस्टर?
आस्टरला म्हणजे आस्टर आपण पहिल्यांदाच केलेला आहे, तर त्याला जो बी फुटवा निघालेला आहे ना तो भरपूर निघालेला आहे.
भेंडीमध्ये अंतर्गत पीक घेतले तुम्ही आस्टर, आणि त्याला तुमचं असं म्हणणं आहे की फुलं पण जास्त लागले.
हो, फुलं पण जास्त लागले. इथं हे पहा, आतमध्ये पण आहे ना, आता हा काही अजून लागलेला नाही. हे बघा, हे फुटवा पहा, अरे एकच कांडी आहे, वरती फुटवा बघा जास्त.
एकाच कांडीला किती बरं मोजा बरं फुटवा किती त्याला?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा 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 फुलांचा फुटवा आहे.
बरं बरं. आणि मक्याबद्दल काय? आज हा जो भेंडीचा प्लॉट आहे त्यामध्ये भेंडी आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्टवरती किती मोठी झाली आपण ते पण एकदा बघून घेऊया. सर थोडा बरं भेंडी. ओके, हां, ही भेंडी पहा किती मोठी दिसते भेंडी क्षेत्र. आणि किती असेल बरं साधारणतः भेंडीची वाढ बघा केवढी मोठी. Okay, great.